रस्त्याचे भूमिपूजन होऊनही एक महिना झाला तरी रस्त्याचे काम अपूर्णच. पाण्यापावसाचे दिवस असल्यामुळे रहिवासी रस्त्यासाठी झाले त्रस्त. रस्त्याच्या मागणीसाठी निवेदन देऊनही नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तसेच संबंधित इंजिनियर यांनी घेतले झोपेचे सोंग. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथील चव्हाणवाडीवरील ही घटना. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. बुलढाणा जिल्ह्यातील नगर परिषद हद्दीतील देवगराजा ते चिखली हायवेला लागून असलेल्या चव्हाणवाडी येथील रहिवासी यांच्या येण्या जाण्याच्या सोयीच्या दृष्टीने श्री गणेश जागृत संस्थान ते हायवेवरील धनराज बारपर्यंत रस्ता मंजूर झालेला आहे. या रस्त्याचे भूमिपूजन एक महिन्यापूर्वी आमदार श्वेताताई महाले यांच्या शुभ हस्ते झालेले होते. त्यानंतर नगर परिषदकडून या रस्त्याचे खोदकामही करण्यात आले, परंतु एक महिना होऊनही नगर परिषदने अद्याप तो रस्ता पूर्ण केलेला नसल्यामुळे तेथील रहिवासी यांना येण्या जाण्यासाठी खूप मोठी कसरत करावी लागत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने खोदलेल्या रस्त्यावर पाणी साचून तेथे चिखल होत असल्याने नागरिक त्रस्त झाल्यामुळे त्यांनी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांना या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी निवेदनही दिले आहे. परंतु नगरपालिकेचे अधिकारी, मुख्याधिकारी व संबंधित इंजिनियर हे मूग गळून का गप्प बसले आहेत, हा तेथील नागरिकांना पडलेला एक प्रश्न आहे. या नागरिकांनी त्यांच्या या अडचणी लोकप्रश्न न्यूजचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सुधीर भंडारे यांना सांगून या रोडच्या संदर्भात तेथील रहिवासी यांनी प्रतिक्रिया दिल्या. परंतु नगरपालिकेचे मुख्याधिकारी व इंजिनियर यांनी या रोड संदर्भात चॅनलला बोलण्यास नकार दिल्याने नक्की डाळ कुठे शिजत आहे हा एक पडलेला लोकप्रश्न.
आपण अ, आज चिखली जालना हायवेला लागून असलेल्या चव्हाणवाडी या ठिकाणी उभे आहे. चव्हाणवाडी या परिसरातील अ, रस्त्याचं खोदकाम झालेलं असून हा रस्ता पंधरा ते वीस दिवसापूर्वी अ, खोदून टाकलेला असताना बंद पडलेला या अवस्थेत आहे. येथील रहिवाशांच्या ज्या परेशान्या होत आहेत त्या लोकप्रश्न न्यूजच्या चॅनल मार्फत आपण दाखवत आहोत. मी सुधीर भंडारे, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य, आणि माझ्यासोबत आहेत चि- चव्हाणवाडी येथील रहिवासी. जाणून घेऊया आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया. काय म्हणणं आहे या रस्त्याबद्दल?
हा तीन पिढ्यापासून इथून रस्ता आहे, तो सरकारी पोलाचा रस्ता आहे. तो तो रस्ता बनण्यात यावा अशी आमची विनंती आहे.
याचं काम कधी, खोदकाम कधी झालं, किती दिवसापूर्वी झालं?
याचं खोदकाम जवळजवळ एक महिना झाला. खोदकाम करून पडला होतो, बनव बनवणं चालू नाही, पेंडिंग पडला तो.
आणि हा रस्ता मंजूर कसा कसा झाला? का नगरपालिकेमार्फत आहे का?
हा नगरपालिकेचा तर सीओची परवानगी घेऊन रोड ब- तयार अ, बनवण्यात येणार आहे.
आमदारने उद्घाटन केलं त्याचं. तुम्ही बोला. त्या रस्त्याचं आमदार साहेबांनी उद्घाटन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हा रस्ता सर्वे नंबर एक सदुसष्ट एक मध्ये असून तिथे भुजबळचा काही संबंध नाही आहे. संबंध नसताना त्यांनी विनाकारण त्रास देण्यास सुरुवात केली आहे. पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन त्यांची कंप्लेंट घेत नाही. तहसीलमध्ये आम्ही तहसीलदाराला निवेदन दिलं आहे, नगरपालिकेमध्ये शिवला निवेदन दिलं आहे. एक महिना झाला कोणी इथे येऊन पाहिलेलं नाही आहे. इथं जनतेचे हळहळ होत आहे.
येथील रस्त्याचे खोदकाम पूर्णपणे बंद पडलेले असताना रस्ता हा दुर्दैवी अवस्थेत आहे. नगरपालिकेच्या परवानगीने चव्हाणवाडीवरील रस्त्याचे खोदकाम झालेले असून अ, एक महिन्यापूर्वी खोदकाम पूर्ण झालेले असून अद्यापही रस्त्याचे काम सुरू झालेले नाही. त्याकरिता आमच्याकडे काही लोकांच्या तक्रारी आल्या असता आम्ही अ, नगर परिषदमध्ये मुख्य अधिकारी साहेबांना भेटलो असता अ, संबंधित मुख्याधिकारी साहेब आणि संबंधित इंजिनियर साहेब बोलण्यास सपशेल नकार दिला.